Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, बऱ्याच वेळेस काय होतं, आपण अशी मसाल्याची भाजी आपण आपल्या जी कढईमध्ये केली तर त्या कढईला एक प्रकारचा असा पिवळसर डाग राहतो. मग ती स्टीलची असो किंवा ॲल्युमिनियमची असो. तर आता इथं मी भाजी बनवली आहे आणि काय होतं, जेवढी आपण भाजी बनवू तेवढ्याच आकारात अशी गोलाकार रिंग एक पिवळसर डागाची आपल्या कढईला, भांड्याला लागून जाते. कितीही साफ केलं तरी ज्यावेळेस आपण सुरुवातीला जी नवीन कढई आणतो तशी त्याची चमक ही निघून जाते. एक प्रकारे ती थोडी काळसर पडते किंवा अशी पिवळसर पडते. आता ही माझी कढई बाहेरच्या साईडने एकदम नव्यासारखी आहे, परंतु आतमधनं तिची शायनिंग कमी झाली आहे. तर आता ही अगदी नव्यासारखी कशी चमकवायची हे आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत. घरातल्या साहित्यात आपण याला स्वच्छ असं करणार आहोत. आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. तर आता हे काय होतं, आपण रोज भांडे साफ तर करतो, परंतु याला आपण खूप जास्त वेळ देऊ शकत नाही रोजच्या घाईच्या गडबडीत. त्यामुळं आठवड्यातनं हा उपाय एकदा नक्की करा. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे इथं लिंबू सत्व, सायट्रिक ॲसिडही म्हणतात त्याला. तर ते मी एक चमचा घेतला आहे. एका स्टीलच्या भांड्यामध्ये आपल्याला हे घ्यायचं आहे. आता एक चमचा सायट्रिक ॲसिड घेतलं आहे आणि त्यानंतर मी इथं एक चमचा आपली पितांबरीची जी पावडर येते ती घ्यायची. शक्यतो आपण ही पावडर फक्त तांब्या पितळ्याच्या भांड्यासाठी वापरतो, परंतु सगळ्याच प्रकारच्या भांड्यांना ही इफेक्ट करते, स्वच्छ होतात ती भांडी. तर आपण ही पितांबरीची पावडर एक चमचा इथं घेतली आणि सायट्रिक ॲसिड नसेल तर तुम्ही इथं एक लिंबूही घेऊ शकता. त्यानंतर एक दीड चमचा मी इथं आपला खायचा सोडा घेतला आहे आणि त्यानंतर यावरती आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि आपल्याला एक अशी पेस्ट होईल एवढंच पाणी यात टाकायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओत बघू शकता, पाणी टाकल्यावरती एकदम याचं एक छान सोल्युशन तयार झालं आहे. तर हेच आपल्याला आपली कढई, स्टीलची भांडी साफ करायला वापरायचं आहे आणि याला थोडंसं मिक्स करायचं. जे सायट्रिक ॲसिडचे दाणे आहेत ते काय आपल्याला एकदम विरघळून वगैरे घ्यायचे नाही, ते तसेच ठेवायचे, म्हणजे भांडं आपल्याला क्लीन करताना त्याचा उपयोग होतो. आता पटकन वेळ न घालवता आपल्याला ही पेस्ट लगेच आपल्या भांड्यावरती लावून घ्यायची आहे. ही तुम्ही जर खूप वेळ अशीच बनवून ठेवली तर त्याचा इफेक्ट थोडा कमी होतो, म्हणून प्र पेस्ट बनवली की पटकन आपल्याला जी जी भांडी साफ करायची आहे तर त्याला ती लावून घ्यायची. आता ही माझी कढई आहे, तर याला मी आपला साधा स्पंज जो असतो घासणीचा ती वापरते. अगदी तारेची वगैरे काही घासणी घ्यायची गरज नाही, यानेही आपली कढई बघा अगदी स्वच्छ निघेल. तर आता हे सगळं सोल्युशन मी यावरती व्यवस्थित लावून घेणार आहे आणि एक दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला याला असंच सोडून द्यायचं आहे.
म्हणजे याचा इफेक्ट आपल्या कढईवरती होतो आणि आपली कढई लवकर साफ होईल. आता तीन मिनिटानंतर काय करायचं, परत एकदा स्क्रब घ्यायचा आणि त्याने थोडंसं आपल्याला याला घासून घ्यायचं. म्हणजे इथं आपल्याला कुठंच काही जास्त हार्डली घासायची गरज नाही किंवा तारेची घासण वापरायची गरज नाही. खूप कमी कष्टात, कमी मेहनतीत आणि घरातल्याच साहित्यात हे आपलं सोल्युशन तयार होतं आणि आपली भांडी छान चमकली जातात. तर तुम्ही पाहू शकता आधी जशी कढई होती त्यापेक्षाही इतकी स्वच्छ पांढरी शुभ्र अशी आपली स्टीलची कढई साफ होतीये. तर मी इथं तुम्हाला थोडंसं पुसून दाखवते. पाहू शकता की आधी कशी पिवळसर आपली ही कढई पडली होती, परंतु आता एकदम जशी नव्या नवी आणली होती त्यावेळेस जशी पांढरी चककणारी होती तशीच झाली. आता ह्याला मी धुवून घेतलं आहे आणि धुतल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम याचे सगळे जे पिवळसर थोडे काळसर डाग पडले ते कधी स्टीलचं भांडं काय होतं आपण जास्त वेळ गरम राहिलं तर ते थोडं लालसरी पडतं, तर ते सगळे अशा प्रकारचे डाग याने निघून जातात. इथं साईडला मी पहिला फोटो दिला आहे की कढई आपली घासण्याआधी कशी होती आणि काहीच कष्ट न करता अशा पद्धतीने तुम्ही तुमची घरातली स्टीलची खराब झालेली भांडी साफ करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.